महाराष्ट्र राज्यामध्ये बहुसंख्येने असलेल्या बंजारा समाजामध्ये एक महत्त्वाचा सण मानला जातो. तो सण म्हणजे बंजारा समाजामध्ये तीज ही साजरी केली जाते. या तीजीचं महत्त्व असं असतं, गोकुळाष्टमीला याला अधिक प्राधान्य दिलं जातं. याच निमित्ताने 10 दिवस ह्या उत्सवाचे अधिक महत्त्व आहे असं मुंबईमध्ये ह्या सोहळा साजरा झाल्यानंतर TV बुलंद सेनेसोबत बोलताना बंजारा समाजाचे चित्रपटाचे डायरेक्टर चंद्रकांत पवार यांनी सांगितलं आहे.
निसर्गपूजक समाज आहे ना बंजारा.
काय म्हणले सर?
निसर्गपूजक समाज आहे बंजारा.
बरं बरं बरं.
हा, आणि ते तीज आहे. तीज म्हणजे
हा, बंजारा तीज.
हो हो, तीज म्हणजे ते हिरवं जे आहे ना ते पेरतात. गहू असते ना गहू, गहू पेरतात आणि ते 10 दिवसाने ते तीज तोडतात.
हा हा,
म्हणजे ते राधा कृष्णाची मूर्ती असते, त्याला पूजन करतात.
अच्छा, आता तुम्हाला सर्वप्रथम आता गोकुळाष्टमी 16 तारखेला आहे आणि 15 तारखेला स्वातंत्र्य दिन आहे आपला 15 ऑगस्टचा.
9 दिवस Yes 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 yes.
तर साहेब, मग तुम्हाला माझा आवाज कशा आवडतो साहेब एकदम गाणे?
अरे एकदम चांगलं
साहेब. मला तुम्हाला माहिती आहे का, हॅलो, विशेष म्हणजे माझं आता दुपारी संजय शिरसाट साहेबांनी फोन करून अभिनंदन केलंय.
अरे वा.
हो, आपले कॅबिनेट मंत्री. आणि 3 दिवसापूर्वी नरहरी झिरवळ साहेबांनी फोनवर बोललो, फोनवर संवाद साधून अभिनंदन केलंय.
वा वा.
ते तर म्हणे मी जरी राष्ट्रवादीचा आमदार असलो बरं का, पण तुमच्या पाठिंब्याने मी आमदारही झालोय, मंत्री झालो, तेव्हा 29ला सुद्धा मला तुमची शक्ती लागणारच म्हणे.
अरे वा.
तर साहेब मुळात मी माझे जे युट्यूबला मी खूप फेमस झालो साहेब सर एकदम.
हो हो हो.